सोशल मीडियाचे जग मजेदार व्हिडिओंनी भरलेले आहे. दररोज हजारो लाखो व्हिडिओ येथे पाहिले आणि अपलोड केले जातात. त्यापैकी काही खरोखरच खूप मजेदार असतात, जे आपलं मनोरंजन करतात. म्हणून मग आपण त्यांना सारखे सारखे पाहतो. एवढेच काय, तर आपण आपल्या मित्रांना देखील पाठवतो आणि या व्हिडिओंचा आनंद लुटतो. बेरोजगारीमुळे जगभरातील तरुणाई चुकीच्या मार्गावर जाताना दिसत आहे. यात गरिबी, उपासमार आणि अशिक्षितपणामुळे अनेक तरुण गुन्हेगारी मार्गावर वळताना दिसत आहेत. यामुळे चोरी, लुटमार, दरोडासारख्या घटना घडताना दिसतात. अशाच एका अनोख्या चोरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये चोरी करण्यापूर्वी चोरानं केलेलं कृत्य पाहून तुम्हालाही हसू अनावर होईल. चोरीची एक अजब घटना समोर आली आहे. इथे चोरी करण्यापूर्वी चोराने जे काही केलं ते पाहून सगळेच थक्क झाले. दरम्यान चोर असला तरी तो माणूसच नाही का, अशा या चोरानं चोरी करण्यापूर्वी दुकानाबाहेरच योगा केला आहे. दुकान फोडण्यापूर्वी हा चोर योगा करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा चोर चोरी करण्यासाठी दुकानाबाहेर आला, मात्र त्यानं थेट दुकानात न जाता दुकानाबाहेरच बसून वेगवेगळ्या प्रकारे योगा करायला सुरुवात केली. या चोरानं अक्षरशः जमिनीवर बसून तर कधी उभे राहून योगा केला आहे. यानंतर चोर दुकानात गेला अन चोरी करून पसार झाला.